नमस्कार रसिको, शब्दांतरीचे यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी माझ्या लेकीच्या वाढदिवसानिमित्त ओव्यातून तिला शुभेच्छा देणार आहे. ओव्या संपूर्ण एका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या. लेक जन्माली पोटी आई पण मिळाल, लेक जन्माली पोटी आई पण मिळाल, गेला लडपणा पोरपण गळाल, गेला लडपणा पोरपण गळाल. परी माझी वाली, परी माझी वाली आज झाली थोर, नीत काम हाताला देती बापाला आधार, नीत काम हाताला देती बापाला आधार. बुद्धी तिची चतुर आहे फार चंचल, प्रगतीच्या वाटेन पडतीच पाऊल, प्रगतीच्या वाटेन पडतीच पाऊल. स्वप्न पाहते मोठी धावते तया पाठी, विसावाना क्षणाचा दवदवती पाटी, विसावाना क्षणाचा दवदवती पाटी. उच्च विचार तिचे, उच्च विचार तिचे, अंगी शुद्ध संस्कार, वाणी भासते तिची त्या वीणाची झंकार, वाणी भासते तिची त्या वीण्याची झंकार. लांब सडक केस पोशाख तिचा साधा, लई दिस देखणी माझी लाडकी राधा, लई दिस देखणी माझी लाडकी राधा. गोरी गोमाटी काया नयन काळे भोर, वाघीण लेका माझी धाडशी आहे फार, वाघीण लेका माझी धाडशी आहे फार. तिच्या रूपान लक्ष्मी नांदे नीत घरात, काढते ही रांगोळी, काढते.
ते लाडकी रांगोळी दारात, काढते ही लाडकी रांगोळी दारात. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.